जेव्हां चोर हंसत सुटला. एका गावात एक बुटका माणूस होता. तो स्वभावाने अतिशय विनोदी व बोलण्यात चतुर होता. तो गावोगावी फिरत असे व लोकांचे मनोरंजन करून थोडीफार कमाई करत असे. हेच त्याचे चरितार्थाचे साधन होते. लोक त्याला प्रेमाने वामनभट म्हणून हाक मारीत असत. एक दिवस तो दुपारी दुसऱ्या गावाला जात होता. उन्हाच्या वेळी विश्रांती घेण्यासाठी तो एका झाडाखाली बसला होता. दुरून एक इसम मोठ्या वेगाने त्याच्याकडे येताना त्याने पाहिला. त्या इसमाच्या भरघोस मिशा, खांद्यावरची एक कुऱ्हाड व त्याचे चालणे पाहून तो चोर असावा असं वामनभटाला वाटलं. जेव्हा तो इसम जवळ आला तेव्हा त्याच्या तावडीतून सुटका करण्यासाठी वामनभट म्हणाला, बघा देव किती दयाळू आहे. तो सूर्याचे प्रखर ऊनही देतो आणि त्याच्यापासून संरक्षण होण्यासाठी वृक्षाची थंडगार छायाही देतो. त्याच्या बोलण्यावर चोर जोरात म्हणाला, तुम्ही वामनभट आहात आणि आपल्या बोलण्याने लोकांची करमणूक करता, त्यांना हसवता आणि भरपूर पैसे घेता हे ठाऊक आहे मला. पण मी काही तुमच्या बोलण्याला भुलणार नाही. मला हसण्या खिदळण्याची शिसारी आहे. आयुष्यात मी आजपर्यंत कधीही हसलो नाही. माझे आजोबा म्हणत असत की हसणे खिदळणे म्हणजे संकटांची पेटी असते. म्हणून मला हसवण्याचा बिलकुल प्रयत्न करू नकोस. जो काही पैसा तुझ्या थैलीत आत्ता आहे तो मुकाट्याने मला दे. चोराने त्याच्या हातातली थैली हिसकावून घेतली आणि तो जाऊ लागला. पण पुन्हा वळून मागे फिरला आणि म्हणाला, तुझ्यासारख्या धोकेबाज माणसाला जिवंत सोडलं तर मीच संकटात सापडेन. त्यापेक्षा मी आत्ता तुझे डोकेच उडवतो. असं म्हणून चोराने कुऱ्हाड वर उचलली. पण वामनभट डगमगला नाही. त्याने हाताने चोराला थांबण्याची खूण केली व चटकन म्हणाला, हो हो भाऊ, अरे काय करता आहात तुम्ही? माझं डोकं उडवू नका हो. आधीच मी लहान ठेंगू, आणखी ठेंगणा होईन. लोक माझी बुटका म्हणून टिंगल करतील की. वामन भटाने सहजपणे हजरजबाबी नि विनोदी उत्तर दिले. ते ऐकून चोराला हसू आले. त्याला हसू आवरेना. तो बराच वेळ हसत होता आणि नंतर बोलला, मला समजायला लागल्यापासून आज मी पहिल्यांदाच हसतोय. तू खरोखरच हुशार नि हजरजबाबी आहेस वामनभटा. शाबास, हे घे तुझे बक्षीस. असं म्हणून चोराने वामनभटाची थैली त्याला परत दिली आणि तो आपल्या वाटेने निघून गेला.